कोल्हापूरमधले फेमस हॉटेल होते ते. धैर्यशील नेहमी येथे येत असतो. कारण ते हॉटेल सरनोबत यांचे होते. आज त्याने पहिल्यांदा शिवांगीला इथे आणले होते. हॉटेलच्या आत आल्यावर त्या हॉटेलचा राजेशाही थाट दिसून येत होता. शिवांगी तर त्या हॉटेलला पाहतच राहिली. वॉव किती सुंदर आणि आकर्षक आहे. मला खूप आवडलं. शिवांगी ते हॉटेल पाहत पाहत जात होती. आपल्याला तिकडे जायचं आहे. धैर्यशीलने तिचा हात पकडला आणि तिला त्याच हॉटेलमधल्या रेस्टॉरंटकडे घेऊन गेला. मी येऊ शकते? हात सोडा, सगळे पाहत आहेत. शिवांगी धैर्यशीलकडे पाहत म्हणाली. पाहू दे, you are my wife आणि बायकोचा हात पकडायला कुणाची परमिशन लागत नाही. तू तर असं काही बोलत आहेस की आपण गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड आहोत. आपल्याला कुणीतरी पाहील आणि घरी जाऊन सांगणार आहे. धैर्यशील तिच्याकडे पाहत म्हणाला. हां तेही आहेच म्हणा, मी आपली वेड्यासारखंच कधीतरी बोलते. शिवांगी स्वतःच्याच डोक्यावर टपली मारत म्हणाली. ते ज्या जागी आले होते ती जागा धैर्यशीलने स्वतःसाठी आणि फॅमिलीसाठी राखीव ठेवली होती. तिथे बाकीच्यांना एंट्री नव्हती. तो एरिया खूप सुंदर आणि अलिशान होता. गोल्डन संगमरवरी स्तंभ आणि छताच्या सुशोभित केलेल्या नक्षीकामामुळे संपूर्ण ठिकाण अत्यंत भव्य आणि उच्च दर्जाचे दिसत होते. छताच्या कमानीवर आणि कँडल लायटिंगमध्ये सोनेरी रंगाचा वापर दिसून येत होता. तो एरिया एकदम पॉश होता. दोघेही चालत चालत एका टेबलाजवळ येऊन थांबले. त्या टेबलावर पांढऱ्या रंगाचे टेबल क्लॉथ होते. छतावर मोठे झुंबर लटकलेले आहे, ज्यामुळे संपूर्ण तो कक्ष प्रकाशमय दिसत आहे. टेबलावर अत्यंत व्यवस्थितपणे प्लेट्स, ग्लासेस आणि फ्लॉवर फ्लॉवर व्हेसेस मांडलेले होते, ज्यात छोट्या गुलाबाचे सुंदर गुलदस्ते ठेवलेले आहे. प्रत्येक टेबलभोवती आरामदायक आणि क्लासिका लूक असलेल्या खुर्च्या ठेवलेल्या आहेत. आवडलं का? त्याने तिच्याकडे पाहतच विचारलं. हो, खूप जास्त. ही तर जागा माझी फेवरेट झाली. अहो आपण इथे येत जाऊया. मला ना खूप म्हणजे खूप आवडली ही जागा. शिवांगी खूप जास्त खुश झाली होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून दिसत होता. धैर्यशील भान हरपून तिलाच पाहत होता. आज कितीतरी दिवसांनी तिला इतकं खुश पाहिलं होतं. तिच्याकडे पाहतच मनात आपण हिला खूप त्रास दिला का? मनात त्याच्या पहिले हाच विचार आला.
धैर्यशील ओ कुठे हरवलात? शिवांगीने आवाज देत त्याला विचारलं. अं काय झालं धैर्यशील तिच्या आवाज देण्याने विचारातून बाहेर आला. काही नाही मी कधीपासून तुम्हाला आवाज देतेय तुमचं लक्षच नाही शिवांगीने म्हटले. काही नाही सहज. बरं ते सोड तू मला आहो जाओ नको करूस. यार मला खूप जास्त मोठं झाल्यासारखं वाटतं. धैर्यशील शिवांगीकडे पाहत म्हणाला. हे सगळं तुम्ही माईसमोर बोला. शिवांगी बारीक डोळे करून पाहत म्हणाली. सगळ्यांसमोर नको पण एकांतात. धैर्यशील तर बोल. आता तरी काही आक्षेप नाही ना? धैर्यशील तिच्याकडे टक लावून पाहत म्हणाला. हो हे ठीक आहे. शिवांगीही त्याला पाहत म्हणाली. दोघेही समोरासमोर बसले होते. बाजूला सायलेंट म्युझिक सुरू होते. त्या रूममध्ये फ्लॉवर्स जे ठेवले होते त्याचाही मध्यम सुवास दरवळत होता. वेटर आला आणि त्याने पाहताच दोघांनाही पहिले ग्रीट केले. सर तुमची ऑर्डर? तो वेटर म्हणाला. एक मिनिट. धैर्यशील म्हणाला आणि त्याने मेन्यू कार्ड शिवांगीकडे दिलं. पटकन सांग काय ऑर्डर करायचं आहे. नाही तूच सांग. मला चालेल. शिवांगीने मेन्यू कार्ड त्याच्याकडे सरकवलं. अरे धैर्यशील प्लीज तू सांग ना. आज तू सांग नेक्स्ट टाईम मी सांगते. ओके. जेंट्स पहिले. शिवांगी दात दाखवत त्याच्याकडे पाहत म्हणाली. हम्म. हं ठीक आहे करतो ऑर्डर. चायनीज ऑर्डर करू की कस्तुरी पनीर रोटी आणि राईस? आता हे पटकन सांग. धैर्यशील तिच्याकडे रोखून पाहत म्हणाला. चायनीज. शिवांगीने त्याची नजर पाहताच पटकन उत्तर दिले. गुड. तिच्याकडे पाहत गालात हसत त्याने मेन्यू कार्डमध्ये चायनीज मेनू पाहू लागला. One plate Schezwan fried rice fried rice and noodles. वेटरला त्याने ऑर्डर दिली तसा वेटर ओके सर बोलून निघून गेला. तुला असं नाही का वाटत तू रोखून पाहतोस? तेव्हा सरळ सरळ धमकी देतोस. शिवांगी नाक मुरडत म्हणाली. एवढे नाक नको मुरडू. तुटून हातात येईल. धैर्यशील तिच्याकडे हसत पाहत म्हणाला. धैर्यशील तू शिवांगी दात ओठ खात त्याच्याकडे पाहत म्हणाली. धैर्यशील अजूनही तिच्याकडे हसत पाहत होता. तिला अजून जास्त चिडवत होता. त्यामुळे ती अजून जास्त चिडली होती. धैर्यशील तू गेलास? असं बोलत ती जागेवरून उठली आणि इतक्या फास्ट त्याच्याजवळ आली की त्याला समजलंच नाही की नक्की काय करायला आली आहे.
तो काही रिएक्ट होणार त्याआधी तिने त्याचे केस पकडले आणि जोरात खेचले. त्याला समजलं नाही नक्की काय झालं. शिवांगी काय करतेस सोड माझे केस. धैर्यशील चिडून म्हणाला. नाही सोडणार काय करशील? तुला कुणी सांगितलं होतं मला चिडवायला? शिवांगीने त्याचे केस अजून जास्त जोरात ओढले. शिवांगी मंद आहेस. सोड माझे केस. त्याचे सिल्की केस जे त्याने जेल लावून सेट केले होते ते आता पूर्ण विस्कटले होते. त्याचे केस त्याच्यासाठी जीव की प्राण होते. नेमकाच शिवांगीने त्यावर हल्लाबोल केला होता. तू सोडणार आहे की नाही मी शेवटचं विचारतोय. धैर्यशील आवाजात थोडा जरब ठेवून तो तिच्याकडे पाहत म्हणाला. नाही जा काय करायचं ते कर. शिवांगी त्याला फुल खुन्नस देत म्हणाली. धैर्यशील शिवांगीकडे पाहत होता आणि त्याच्या गालावर डेव्हिल हसू होतं जे शिवांगीने अजिबात पाहिलं नव्हतं. ती तर त्याच्या केसांकडे पाहत होती आणि मनात तिच्या विचार आला. अरे यार किती भारी केस आहेत याचे. असं वाटतं की सोडूच नये. तिचा हा विचार चालू होता तिचा हा विचार चालू होता की तिला जाणवलं की तिच्या कमरेवरचा हात छानपैकी रेंगाळत आहे. तसे तिने पटकन नजर खाली केली तर धैर्यशीलने त्याचे हात तिच्या कमरेवर फिरवत होता. धैर्यशील काय करतोस? शिवांगी त्याच्याकडे डोळे वटारून पाहत म्हणाली. काय करतोय म्हणजे? दिसतं ना तुला त्याने तिच्या कमरेवर त्याचे हात घट्ट आवळले आणि झटकन स्वतःजवळ ओढली. ओढली गेल्याने ती सरळ त्याच्या अंगावर पडली. पडली तर पडली पण तिचे ओठ त्याच्या ओठावर टेकले गेले होते आणि हात त्याच्या छातीवर विसावले गेले होते. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत होती. खरं तर तो पण शॉक झाला होता. अचानक पण तिच्या ओठांचा स्पर्श झाला होता. तिच्या स्पर्शाने त्याला भावना अनावर झाली होती. ते दोघेही त्यांच्याच विश्वात त्यांच्याच विश्वात होते की त्या रूमचा दरवाजा उघडून कुणीतरी आत आले आणि समोरचं दृश्य पाहून समोरचं दृश्य पाहून ती व्यक्ती रागाने लालबुंद झाली होती. दरवाजाच्या आवाजाने ते दोघेही भानावर आले आणि पटकन उठून उभे राहिले. समोरील व्यक्तीला पाहून धैर्यशीलच्या कपाळावर आठ्या पडल्या. तोही रागाने त्या व्यक्तीला पाहत होता. खरं तर त्याला राग आला ते यासाठी की त्याला ज्या सुखद भावना होत्या त्या अजून हव्या वाटत होत्या. पण आवाजाने त्या दोघांच्याही किसमध्ये खंड पडला होता. तू इथे काय करतेस तुला माहीत नाही का ही रूम फक्त सरनोबत फॅमिलीसाठी राखीव आहे. धैर्यशील दोन्ही हात खिशात घालून एकेक शब्दावर जोर देत म्हणाला. ती व्यक्ती रागाने शिवांगीकडे पाहत होती. हाताच्या मुठी आवळल्या गेल्या होत्या. धैर्यशीलला मात्र काही फरक पडला नव्हता. उलट त्याने शिवांगीला अजून जवळ ओढून घेतले होते.